रस्त्यांवरती आपले सण साजरे होण्यासाठी मेहनत करत असतात, सैनिक बॉर्डरवरती असतात आणि त्यामुळे आपण खूप आनंदाने सण साजरे करतो. आणि त्यांची आठवण म्हणून, पोलिसांची सैनिकांची आठवण म्हणून आपण एक दिवस पोलिसांसाठी आणि एक दिवस सैनिकांसाठी असा हा उत्सव दिवाळीमध्ये साजरा करत असतो. तर आपण आता दिवाळी फराळ वाटपाला सुरुवात करू. या साहेब, देऊ दोन तीन बम, बाकी असंच हे करू. आईला, आई ये.
पण थांबा ना 2 मिनिटं, तुमचं स्वागत.
नाही नाही, स्वागत काय? हलवील नको.
तर इथे उपस्थित असलेले सुनंदा चॅरिटेबल अँड एज्युकेशन ट्रस्ट, दिनेशजी गुडेकर सर हे अनेक वर्ष गेली खेड्यापाड्यामध्ये जाऊन की जे आपले समाज बांधव आहेत त्यांची दिवाळी गोड व्हावी आणि त्याचबरोबर अनेक उपक्रम त्यांनी हाती घेतलेले आहेत. म्हणजे एखादं वाचनालय असेल किंवा ज्या गरजू लोकांना कपडे किंवा ब्लँकेट वाटप असतील, अशा पद्धतीचे कार्यक्रम ते अगदी हिरिरीने भाग घेऊन संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये जे जे खेडेपाडे आहेत त्या पाड्यांपर्यंत ते आपले एज्युकेशन जे आहे, शैक्षणिक साहित्य वाटप असेल, म्हणजे एखादे विद्यार्थी घडले पाहिजे, त्यांचं ते काम अतिशय मेहनतीने करत असतात. आणि नक्कीच त्यांनी आज आपल्या गावाकडे भेट दिली आणि आपलं गाव, त्यांचं कालच बोलणं झालं की दरवर्षी सालाबादप्रमाणे अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही कुडूस खिंडीमध्ये हा कार्यक्रम राबवत असतो. यंदाही आमचा तिथेच प्लॅनिंग होता, मात्र यावर्षी मी सरांना बोललो की सर, जरा आपल्या भागामध्ये सुरुवात करू आणि नक्कीच आज आपण इथे निवडलं आणि पुढे जायचं होतं, मात्र इथे थोडासा वेळ झाला. आणि आज एक दिवस जो सैनिकांसाठी असतो, म्हणजे खरोखर की जे आपण आज अगदी सुखाने हे सण साजरे करत असतो, कुठेतरी आपले पोलीस बांधव असतील, सैनिक असतील, ते सीमेवर अहोरात्र मेहनत करून आपला हा देश सुरक्षित कसा राहील आणि आपण एक माणूस म्हणून सुरक्षित कसे राहू यासाठी ते अहोरात्र मेहनत करत असतात. आणि ही दिवाळी साजरी करत असताना आज आपण आपल्या सर्वांनी बघितले, नवीन कपडे असतील, प्रत्येकाने चांगले फराळ असेल घरामध्ये किंवा सण चांगल्या पद्धतीने करत असतो. मात्र हे सैनिक असतील किंवा आपले पोलीस बांधव असतील, हे अगदी आज आपला सण आपला घरदार सोडून आज आपण सुरक्षित आणि हा सण चांगला साजरा करावा याकरिता आज संपूर्ण हे सैनिक सीमेवर आहेत. तर आज सुद्धा आपल्या या कार्यक्रमाला मी पोलिसांना विनंती केली होती, मात्र आज मोर्चा असल्या कारणाने त्यांचा बंदोबस्तासाठी ते गेलेत, त्यामुळे आज पोलीस सुद्धा इथे उपस्थित राहू शकले. म्हणजे सण तर त्यांच्यासाठी खूप दूरची गोष्ट आहे, मात्र त्यांच्यासाठी एक आज आपण एक सुनंदा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण हा एक दिवा या सैनिकांसाठी आणि पोलिसांसाठी लावला पाहिजे. कारण आपलं कर्तव्य बनतंय की आपण जर हे सण चांगल्या पद्धतीने साजरे का करतोय, तर त्यांचं जे प्रोटेक्शन आपल्याला लाभतंय आणि मात्र ते घरदार सोडून आपल्या सीमेवर असतील किंवा आपले कर्तव्य ड्युटी निभावतात, त्यांच्याकरता सुद्धा आपण हा दिवा लावतोय. आणि जे हुतात्मे पत्करलेले वीर जवान आहेत, त्या जवानांना सुद्धा आजचा हा दिवस आपल्या त्यांच्या परिवाराला हा ही दिवाळी सुखाची जावो, त्याकरिता आपण आपला हा प्रयत्न असतो. आणि नक्कीच दिनेशजी गुडेकर सरांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतोय आणि त्यांचं स्वागत सुद्धा करतोय की अनेक वर्ष या खेड्यापाड्यामध्ये जाऊन केवळ या दिवाळी सणाकरिताच नव्हे, तर सातत्याने मी बघतोय, आमचं वर्षभर बोलणं होत असतंय की जे काही मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना असेल की शैक्षणिक साहित्य वाटप असेल, हे सुद्धा त्यांच्याकडनं सातत्याने होत असतंय. आणि नक्कीच त्यांचं हे चरण स्पर्श आज आपल्या गावाला झालंय आणि त्यांचं सुद्धा मी आमच्या या आपल्या गावाकडनं आणि या सर्व नागरिकांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतोय. आणि एक मायेची शाल आणि शांततेचं प्रतीक म्हणजे पुष्पगुच्छ हे त्यांना मी देण्याकरता विनंती करतो. आणि नक्कीच तुमच्याकडनं असं समाजकार्य सर घडत राहावं अशी मी इच्छा व्यक्त करतोय. येते ना?
Thank you sir.
आणि
आपण हे वाटप करू. आईला पहिले देऊ. कसं आहे, गेल्या वर्षी पण आपण बालवाडीत कार्यक्रम केला होता, गणपतीच्या उत्सव शैक्षणिक अधूनमधून आहे.
हो, तिथे एक लहानसा.
आता ह्याच्यानंतर मी दिवाळीला, दिवाळी झाल्याच्या नंतर थंडीच्या दिवसात तुम्हाला तरुणांना वगैरे नाही, ह्या अशा ज्या आई आहेत त्या आईना मी ब्लँकेट घेऊन येणार आहेत. मी सरपंच साहेबांशी बोललो मला लक्षात. हे आता झालं, हे 4-8 दिवस गेले की मग पुढच्याच महिन्यात मी नोव्हेंबरमध्ये येतो. तसं जेवढी असतील आपली, म्हणजे असं नाही माझ्याकडे जसं येईल तसं मी देणार, मी एकदम साधा माणूस आहे, आलं लक्षात? सरांना माहिती आहे. दुसऱ्याने दिलं की मी ते सगळीकडे नेऊन पोचवतो. तर इथं आहेत बऱ्यापैकी आपले, आणि तुम्ही सगळी लोक सरपंचांच्या पाठीशी आहात आणि सगळे मिळून जुळून आहात. खूप बरं वाटलं, म्हणजे एवढं मोठं स्वागत असं माझं कुठं झालं नव्हतं आणि कोणी केलं नव्हतं. मी तुमचा सदैव आभारी आहे, ऋणी आहे. चला, सरपंच साहेब या.
एकेकाने लाईनीत या.
आई ये तू.